नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Seventh Chakra, सप्तम चक्रा म्हणजे सहस्रार चक्रा, Seventh Chakra Archangel Uriel या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स, ह्या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देत आहे, तर चला बघूया. हे कार्ड सप्तम चक्र म्हणजे Seventh Chakra, सहस्रार चक्र, क्राऊन चक्र याशी संबंधित आहे. हे चक्र आपल्याला सर्वोच्च जाणीव, आध्यात्मिक कनेक्शन, दिव्य प्रेरणा आणि ब्रह्मज्ञानाशी जोडतं. Archangel Uriel हे प्रबोधन आणि अंतर्ज्ञानाच्या प्रकाशाचे देवदूत आहेत. ते आपल्याला सत्य, दिव्य प्रेरणा आणि आत्मज्ञान मिळवण्यासाठी मार्गदर्शन करतात. हे कार्ड सूचित करतं की तुमचं सहस्रार चक्र सक्रिय होत आहे आणि ब्रह्मज्ञान तुमच्या दिशेने वाहू लागलं आहे. आता आपण या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे विश्लेषण बघणार आहोत. Archangel Uriel एका सौंदर्यपूर्ण, प्रकाशमय आणि दिव्य स्त्री रूपात दिसत आहे. तिच्या मुकुटावर स्फटिकाचा क्राऊन आहे, जो सहस्रार चक्राच्या जागरूकतेचं प्रतीक आहे. तिच्या भोवती गॅलेक्सी, तारका आणि प्रकाशाचा वलय आहे, जे दिव्यता, वैश्विक ऊर्जा आणि आध्यात्मिक साक्षात्कार दर्शवतात. हातात एका ग्रंथासारखी divine book आहे, जी ज्ञान आणि सत्य प्रकट करत आहे. आता आपण या कार्डचे Upright आणि रिव्हर्स्ड म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, सकारात्मक आणि नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, तेव्हा हे लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश बाजू, सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? दिव्य प्रेरणा आणि उच्च माहिती तुमच्यापर्यंत येत आहे. तुमचं सहस्रार चक्र उघडलं जात आहे आणि तुम्ही विश्वाची, आत्म्याची आणि उच्च शक्तीची अनुभूती घेताय. तुम्हाला अचानक गायडन्स, डाउनलोड्स किंवा विजन्स मिळू शकतात. ध्यान, प्रार्थना आणि आध्यात्मिक अभ्यास यांच्यात प्रगती होणार आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट्स, म्हणजे हे कार्ड जेव्हा रिव्हर्स्ड येतं तेव्हा हे नकारात्मक पैलू, सावली बाजू दर्शवतं. तर हे काय सांगतं? तुमचं सहस्रार चक्र ब्लॉक झालं आहे, त्यामुळे डिस्कनेक्ट, कन्फ्युजन किंवा इन्स्पिरेशन नाहीशी झाल्यासारखं वाटत असेल. तुमच्या विचारात नकारात्मकता किंवा सीमित विश्वास भरले आहेत. Archangel Uriel सांगते, तुम्ही डिवाइन कनेक्शन विसरला आहात, पण ते अजूनही तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर सध्या तुम्हाला कोणतीच दिशा दिसत नसेल, आध्यात्मिक दृष्टी, प्रेरणा किंवा मार्गदर्शन हवं असेल किंवा तुम्ही कोणत्या तरी मोठ्या सत्याच्या शोधात असाल, तर हे कार्ड तुम्हाला सांगते की तुम्ही विश्वाशी जोडले गेलेले आहात. दिव्य ज्ञान तुमच्याकडे येत आहे. उघड्या मनाने त्याचं स्वागत करा. Archangel Uriel तुमच्या डोक्यावर प्रकाश ओततो आहे. फक्त तुमचं मन शांत ठेवा. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचं जीवन केवळ भौतिक गोष्टींवर नाही, तर तुम्ही दिव्य आत्मा आहात आणि तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त होत आहे.
Archangel Uriel सांगते, माझा प्रकाश तुमच्या सहस्रार चक्रात प्रवेश करत आहे. तुम्ही ब्रह्मशक्तीशी जोडलेले आहात आणि प्रत्येक क्षणात सत्य तुम्हाला स्पर्श करत आहे. या कार्डच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने स्वतःला उद्देशून हे ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तर हे ॲफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये, डायरीमध्ये लिहून घेऊ शकता. जितकं जास्त रिपिटेशन करणार आहात तितकं जास्त ट्रान्सफॉर्मेशन, चेंज तुम्हाला बघायला मिळेल. तर ॲफर्मेशन आहे, My seventh chakra is open to the divine light of the universe. I am a vessel for divine wisdom and my connection to spirit is clear. आता मी मराठीत सांगणार आहे. माझं सातवं चक्र, सहस्रार चक्र, ब्रह्मांडाच्या दिव्य प्रकाशासाठी खुलं आहे. मी दिव्य ज्ञानासाठी एक माध्यम आहे आणि माझा आत्म्यासोबतचा संबंध स्पष्ट आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.